नमस्कार श्रोत्यांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. श्रोत्यांनो, तुम्ही पाहताय महाराष्ट्रातील अधिकृत channel breaking news Bharat T V. श्रोत्यांनो, आज दिनांक एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, अर्थातच दीपावली पर्वातील अत्यंत महत्त्वाचा दिवस लक्ष्मीपूजन. या दिनाच्या आपल्या चॅनलवरील सर्व श्रोत्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्रोत्यांनो, आता महत्त्वाचा मुद्दा असा आहे की हा व्हिडिओ जो बनवण्यामागे एक महत्त्वपूर्ण कारण या ठिकाणी श्रोत्यांनो म्हणजेच एक बातमी, अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी आपल्या हाती येत आहे. श्रोत्यांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्तीवेतन योजना या दोन्ही योजनांबरोबरच ज्या मासिक अनुदानित योजना आहेत, ज्यामध्ये महाराष्ट्र शासनाअंतर्गत सामाजिक न्याय व विशेष सहायता विभागाचा हस्तक्षेप असतो, ज्या अंतर्गत तुम्हाला महिन्याला दीड हजार रुपयांचं अनुदान दिलं जातं. श्रोत्यांनो, तुम्हाला माहीतच असेल, काही दिवसांपूर्वी याच सामाजिक न्याय व विशेष सहायता विभागाअंतर्गत एक शासन निर्णय पारित करण्यात आला, ज्यामध्ये एक हजार रुपयांचं वाढीव अनुदान सर्व दिव्यांग लाभार्थ्यांना देण्याचा त्या ठिकाणी त्या शासन निर्णयामध्ये उल्लेख करण्यात आलेला होता किंवा आदेश काढण्यात आलेला होता. श्रोत्यांनो, आता महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी असा उपस्थित झालेला आहे, महाराष्ट्रात जवळपास साडेसोळा लाखांहून अधिक संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्तीवेतन योजना या योजनांचे लाभार्थी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. परंतु सत्तर ते ऐंशी टोक टक्के लोकांनाच फक्त संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा दरमहा लाभ मिळतो किंवा श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्तीवेतन योजनेचा दरमहा लाभ मिळतो. त्यामधील काही लाभार्थी असे आहेत ज्यांना एका महिन्याचं अनुदान प्राप्त होतं, त्यानंतर पुन्हा दोन महिने त्यामध्ये जो आहे गॅप निर्माण होतो, अंतराळ निर्माण होतो आणि त्यानंतर पुन्हा त्यांना जे आहे एका महिन्याचं अनुदान प्राप्त होतं. आणि अशा कंप्लेंट्स ज्या आहेत अनेक दिवसांपासून माझ्याकडे येत आहेत. त्याचबरोबर संजय गांधी निराधार अनुदान योजनेचं जे पोर्टल आहे, जे अधिकृत पोर्टल आहे, वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवरती देखील अशा प्रकारच्या अनेक कंप्लेंट्स या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळत आहेत. श्रोत्यांनो, जर तुम्ही अशाच प्रकारच्या कुठल्याही त्रुटीला किंवा अशा कुठल्याही अडचणीला जर तुम्ही बळी पडला असाल किंवा तुमच्यासोबत देखील अशाच प्रकारचा काही जो आहे तुमच्या योजनेवर प्रभाव होत असेल किंवा दुष्परिणाम होत असेल असे तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही देखील या व्हिडिओखाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता, ज्यामध्ये तुम्ही तुमचं नाव, तुमच्या गावाचं नाव, तालुका जिल्ह्याचं नाव, त्याचबरोबर तुम्ही कोणत्या योजनेचा लाभ घेताय आणि तुमच्यासोबत कोणत्या अडचणी आल्या याविषयीची सुद्धा प्रतिक्रिया आम्हाला देऊ शकता. तर श्रोत्यांनो, या ठिकाणी बातमी अशी आहे की महाराष्ट्र राज्य व सामाजिक न्याय व विशेष सहायता विभाग म्हणजे महाराष्ट्र राज्याचं जे सचिवालय आहे आणि सामाजिक न्याय विभागाचं जे मंत्रालय आहे या दोन्ही विभागांमार्फत जे आहे एकत्रितपणे असा निर्णय घे म्हणजे सूत्रांनुसार माझ्यापर्यंत जी माहिती आलेली आहे मी ती माहिती सांगतोय तुम्हाला. असा कुठलाही आदेश जरी आला नसला तरी अंतर्गत माहितीनुसार असा या ठिकाणी निर्णय घेण्यात येत आहे की दोन जे म्हणजे जसं दोन ते तीन टप्प्यांमध्ये अनुदान वाटप ज्याप्रमाणे या ठिकाणी शेतकरी वर्गाला दिलं जातं. तुम्हाला माहिती असेल की मला वाटतं महाराष्ट्रामध्ये जी शेतकरी महासन्मान निधी योजना आहे त्या योजनेप्रमाणे त्या योजनेअंतर्गत जे राज्य सरकारकडून दोन हजार रुपये आणि केंद्र सरकारमार्फत दोन हजार रुपये असं चार हजारांचं जे मानधन आहे ते शेतकऱ्याला प्रति तीन महा याप्रमाणे दिलं जातं. वर्षाला तीन टप्पे असतात. तर असाच काहीसा प्रयत्न या ठिकाणी अंतर्गत माहितीनुसार होणार अशी या ठिकाणी अपेक्षा वर्तवली जात आहे. कारण तुम्हाला माहिती असेल श्रोत्यांनो, मी देखील मंत्रालयामध्येच कार्य करतो, म्हणजेच अर्थातच मी मंत्रालयामध्येच आहे. आता माझा विभाग ह्याच्याशी जरी संबंधित नसला तरीसुद्धा अंतर्गत गोष्टी ह्या माहिती होत असतात आणि त्यामुळेच हा जो व्हिडिओ बनवण्याचा माझा उद्देश आहे तो फक्त जी माहिती आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवणे आहे की कदाचित भविष्यातील काळामध्ये जे आहे अशा प्रकारचा काहीतरी निर्णय महाराष्ट्र शासन आणि सामाजिक न्याय व विशेष सहायता विभागामार्फत घेतला जाण्याची शक्यता आहे. त्याचं कारण असं आहे की जे महिला व बालविकास मंत्रालय यांच्या अंतर्गत जी लाडकी बहीण योजना आहे त्या लाडक्या बहीण योजनेला देखील महाराष्ट्र शासनाचा मोठा जो म्हणजे तिजोरीवर जो आहे तो मोठा भार या ठिकाणी महाराष्ट्र शासनावरती पडत असतो. त्याचबरोबर एम्प्लॉई मॅनेजमेंट वर्कलोड या सगळ्या गोष्टी देखील मॅनेज करणं शक्य होत नाही असा एक अंतर्गत सूर देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि याचाच जो अन्वयार्थ या ठिकाणी आपण लावू शकतो की आत्ता जरी या गोष्टींचं इम्प्लिमेंट झालं नसलं तरी पण भविष्यात काही दिवसांनंतर त्या ठिकाणी असा निर्णय घेतला जाऊ शकतो की वर्षातील दोन टप्प्यांमध्ये किंवा वर्षातील तीन टप्प्यांमध्ये जे आहे सामाजिक न्याय व विशेष सहायता विभागामार्फत या ज्या योजना चालवल्या जातात, ज्या ज्याचा आपण नेहमी उल्लेख करतो, श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्तीवेतन आणि संजय गांधी निराधार, या दोन्ही योजनांचे जे लाभार्थी आहेत म्हणजे फक्त दिव्यांग लाभार्थीच नाही तर या योजनेमध्ये येणारे म्हणजे जे सर्व लाभार्थी आहेत, ज्यामध्ये मग काय म्हणू शकतो आपण परित्यक्ता असतील, अनाथ असतील, विधवा असतील, सक जे मल्टी डिसेबल्ड असतात हे लोक असतील, या सर्वांचा देखील या ठिकाणी समावेश होणार आहे. ज्यामध्ये या योजनेमार्फत जे मिळणारं अनुदान आहे ते त्या ठिकाणी टप्प्यांच्यानुसार म्हणजे टप्प्यान्वये देण्याचा या ठिकाणी निर्णय घेतला जाऊ शकतो, अशी एक अंतर्गत सूत्रांमार्फत माझ्यापर्यंत माहिती त्या ठिकाणी पोहोचलेली आहे. तर श्रोत्यांनो, आता या ठिकाणी एक महत्त्वाचा प्रश्न असा उपस्थित होतो की तुम्हाला या हा जो महाराष्ट्र शासन निर्णय घेईल न घेईल तो पुढील भाग आहे, परंतु तुम्हाला काय वाटतं, जे तुमचं मिळणारं मासिक अनुदान आहे तेच जे आहे तुम्हाला महिन्याला मिळत राहावं किंवा मग आता जसं मी मगाशी तुम्हाला सांगितलं की काही लोक असे आहेत दहा पंधरा टक्के किंवा वीस टक्के असे लोक आहेत ज्यांना एका महिन्याचं अनुदान प्राप्त होतं, त्यानंतर परत दोन महिन्याचा गॅप जातो, परत अनुदान प्राप्त होतं. म्हणजे अशा अडचणींमुळे तुम्हाला काय वाटतं की अनुदान हे मासिक स्वरूपात मिळाला पाहिजे, त्रैमासिक स्वरूपात मिळाला पाहिजे, इयरली मिळाला पाहिजे, क्वार्टरली मिळाला पाहिजे की सहा महिन्यातून एकदा म्हणजे ज्याला म्हणू म्हणू शकतो आपण सहामाही मिळायला पाहिजे? तुम्हाला काय वाटतं या देखील तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया ज्या आहे व्हिडिओ खालील दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये पोहोचवू शकता. आम्ही नक्कीच जर त्या तुमच्या कमेंट्स योग्य असतील तर त्या नक्कीच संजय गांधी निराधार योजनेच्या अधिकृत पोर्टलवरती किंवा श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेचं जे अधिकृत पोर्टल आहे त्या पोर्टलवर देखील नक्कीच पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तर श्रोत्यांनो, हा होता आजचा आपला माहितीपूर्ण व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला याविषयीची प्रतिक्रिया आम्हाला या ठिकाणी तुम्ही द्यावी अशी मी विनंती करतो. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर श्रोत्यांनो, या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण तुमच्या एका सबस्क्राईबमुळे आमची हिंमत वाढते, आम्हाला जे आहे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचता येतं. त्यामुळे खास करून विनंती आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला इतरांपर्यंत, तुमच्या मित्रांपर्यंत, आप्तस्वकीयांपर्यंत देखील पोहोचवायला विसरू नका. तर श्रोत्यांनो, आता इथेच आपण व्हिडिओ समाप्त करूया. मला आता रजा द्या. धन्यवाद. नमस्कार.